दुसरं पद पण आहे आपल्याकडे, रस्ते आस्थापना राज्य उपाध्यक्ष ही पद आहे आपल्याकडे. तर आज हा विषय नाही आहे. आज आपली जी आपली ही बैठक बोलावलेली आहे, दरवर्षी ही बैठक असते आणि दरवर्षीपेक्षा ह्या वेळेला मला जरा कमी माणसं दिसतात, बहुतेक खाली उभी असते. आणि ज्याप्रमाणे पक्षप्रवेश झालेले आहेत, हरीशभाऊ म्हटले तसे, एवढा उत्साह ह्या वेळेला पण किमान मला वाटते जास्त दिसला पाहिजे गुढीपाडव्याला. कारण ज्या प्रकारे सत्ताधिकारी जे आहेत त्यांचे ज्या प्रकारे म्हणजे शिवतीर्थावरती लोटांगण घालतात रोजच्या दिवसाला, पण राजसाहेबांचं एक वाक्य जर आलं ना तर त्याच्यावरती ते सत्तेत बसलेले जे आमदार असतील, खासदार असतील, त्यांचे प्रवक्ते असतील, ते राजसाहेबांना हिनवण्याच्या उद्देशाने की तुम्हाला सत्ता आणता येत नाही, तुम्ही फक्त बोलू शकता, असे जे त्यांचे स्टेटमेंट्स आहेत. तर आपल्याला पाहिजे, आता खासदारकी झाली, आमदारकी झाली, आपण खासदारकीला तर उभेच नव्हतो पण आमदारकीला होतो. ज्या प्रकारे रिझल्ट आलाय, साहेब म्हणतात तसं मतदान झालंही असेल पण पोहोचलं नाही. पण या वेळेला आता ह्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत, आपली चुकी नाही आहे त्याच्यामध्ये, पण ज्या गोष्टी झालेल्या आहेत, EVM machine असो किंवा काही, आपल्याला सावध राहायचं आहे. आणि त्यासाठी जो गुढीपाडवा मेळावा, कारण आता 2 दिवसापूर्वी आशिष शेलारांचं जे स्टेटमेंट आलेलं आहे साहेबांच्या बाबतीत, तर हा माणूस सातत्याने शिवतीर्थावरती असतो, त्या स्टेटमेंटला घेऊन ह्या गुढीपाडवा मेळाव्याला आपली गर्दी अशीही असते, म्हणजे आपल्या पक्षातले कमी आणि ऐकणारे जास्त असतात गर्दीला शिवतीर्थावरती. तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपल्या बसेस जर 25 गेल्या असेल तर या वेळेला 40-50 बसेस जायला पाहिजे मीरा भाईंदरमधून. आपली शहराची लोकसंख्याही वाढत चालली, आपले पक्षप्रवेश पण सातत्याने होत आहेत. तर जास्तीत जास्त बसेस भरून न्यायचं आणि फक्त बसेस दाखवण्यासाठी जायचं नाही. आता आपल्याकडे केंद्रीय समिती पण झालेली आहे, मुंबई ठाण्यामध्ये झालेली आहे, तर त्या अनुषंगाने मला वाटते वादविवाद आपापसातले कमी होतील. केंद्रीय समिती आता कशा प्रकारे काम करते ते बघू आपण. पण त्यापेक्षा महत्त्वाचं आहे, जेवढ्या बसेस आपण भरतो त्या एक एक कार्यकर्त्याला ती जबाबदारी द्यायला पाहिजे. कारण आता महत्त्वाचा विषय आहे पालिका. मुंबई महानगरपालिकेच्या नंतर नंबर लागतो आपल्या मीरा भाईंदर पालिकेचा.
तर या गर्दीला जर आपण जी आपली माणसं आपण घेऊन जातोय, जर आपण 2 बसेस नेतोय तर किमान आपल्याकडे 50 लोक तर आहेत, 60 लोक तर आहेत. मग त्या 60 लोकांना आपल्याला कसं मार्गदर्शन करायचं? आपण जुने आहेत, कितीतरी खूप जुने आहेत. आपण जर जुने आहोत, पक्षामध्ये काम करतो, तर आपलं काम आहे की आपले जे नवीन जे आपल्याकडे येत आहेत, इंटरनल वादविवाद खूप झाले, आता त्यांना मार्गदर्शन कसं करायचंय ते आपल्याला बघायचंय. कारण आपला पक्ष, आपण सगळे राजसाहेबांकडे बघून या पक्षामध्ये पर्सनल कोण कोणाचं नातेवाईक नाहीये. आपलं काम आहे जे नवीन आपल्याकडे मनसैनिक येत आहेत त्यांचा आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल, आपल्याकडे मतांमध्ये कसं परिवर्तन करता येईल, कारण ही सभा ह्यासाठीच महत्वाची आहे. यासाठी खूप महत्वाची आहे ही सभा. आपली दरवर्षी सक्सेस होते. आपल्याच सभेचे फुटेज घेऊन बरेच पक्ष स्वतःची सभा दाखवतात, तो वेगळा भाग आहे. पण याबरोबर एक गोष्ट बोलली जाते, सभांना गर्दी होते मग मतांना का नाही होत? तर हे मोडून काढायचं आणि पालिका आपल्या हातात घ्यायची. जोपर्यंत आपण पालिकेत जात नाही ना, कारण हरीश भाऊ असतील, आपण सगळे पालिकेत जातो, लढा देतो, अधिकारी वागतात, पण फरक पडतो. जेव्हा सत्तेत असतो ना तेव्हा वेगळा रिस्पॉन्स असतो. तेव्हा यांना आपल्याला सांगायला लागत नाही, अधिकारी स्वतः उठतात. तेव्हा सत्ता खूप महत्वाची आहे. सत्ता आपल्याला आणायची आहे, त्यासाठी आपापसातले वादविवाद मिटवायचे. गुढीपाडवा मेळाव्याला जेवढी गर्दी आणता येईल तेवढी गर्दी आणा, फक्त दाखवण्यासाठी नको, तर त्यांचा उपयोग आपल्याला आता येणार आहे. दिवाळीच्या नंतर इलेक्शन्स येतात, त्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणून मी असेल किंवा जेवढे मनसैनिक कार्यकर्ते आहेत, कारण राजसाहेब खूप मेहनत घेत आहेत, पण एकट्या माणसाचं काम नाही, ते मेहनत घेत आहेत, आपलंही काहीतरी कर्तव्य आहे. आपण आपापसामध्ये जे वादविवाद आहेत ना ते थोडा टाइम बाजूला ठेवू, निदान मतदान येण्यापुरतं तरी बाजूला ठेवू. पक्षाच्या नावाखाली जो उमेदवार उभा आहे त्यासाठी झटू, कारण आपण पालिकेत जाणं म्हणजे आपल्या पक्षाचा एवढा मोठा तो विजय असणार आहे. मुंबई महानगरपालिका, ॲटलिस्ट महानगर आपली मीरा भाईंदर, इथे आपले कार्यकर्ते असतील, आपले उमेदवार असतील, ते जिंकून जायला पाहिजे. तर यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणून विनंती आहे सगळ्यांनी बसेसची जबाबदारी घ्या. दरवर्षी घेतो आपण, यावेळेस बसेसमध्ये आणखीन वाढ व्हायला पाहिजे. जरी मीरा भाईंदर दिसायला छोटं शहर आहे, पण ज्या प्रकारे विकास होतोय, आपल्याकडे एवढी क्षमता आहे की आपण इतरांच्या मनाने चांगल्या बसेस घेऊन जातो. जास्तीच्या बसेस आपल्या नेहमी असतात.
एक आपल्याकडे पॉझिटिव्ह काय माहितीये का, आपण सगळे एकमेकांच्या विरोधात आहोत इंटरनल, पण काम सगळे पक्षासाठी करतात, यासाठी टाळ्या व्हायला पाहिजे. भले एकमेकांना दाखवण्यासाठी असो, नाही तर कोणाला खाली लेखण्यासाठी असो, पण आपण सगळे जे आहेत ना पक्षाच्या झेंड्याखाली राजसाहेबांच्या घोषणा देत आपण काम करतो आणि हे सातत्य असलं पाहिजे. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि मला सांगायचं हो, तुम्हाला बोलायला देत आहे त्याबद्दल thank you Roshanji तुमचं. आणि सगळ्यांनी कामाला.